बाबुराव कदम यांचं तिकीट मागल्यावेळेस उद्धव यांनी कापलं असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. बाबुराव कदमांचं तिकीट कापण्यासंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा गौप्यस्फोट केला आणि हे तिकीट उद्धव यांनी कापलं असं सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय.
शिवसेनेचा उमेदवार असता तर तर तो भरपूर मताने निवडून आला असता. मी त्या प्रक्रियेत होतो, पण फेसबुक लाईव्ह घरातून करणाऱ्यांनी त्याचं तिकीट कापलं, कारण प्रत्यक्ष फील्डवर त्यांना काही माहीतच नाही, ग्राउंडची परिस्थिती काही माहीत नाही. आणि बाबुरावचं तिकीट कापल्यामुळे एक आमदार आपला कमी झाला. असे अनेक तिकीटं कापले गेले. Maratha समाजाला आरक्षण देण्याची शपथ घेतली आणि ते करून दाखवलं. दहा टक्के आरक्षण दिलं आणि इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता, OBC समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण दहा टक्के आरक्षण राजीव विशेष अधिवेशन घेऊन दिलं.